वळूया पुढल्या बातमीकडे. शिउबाठा आणि शिवसेनेचे कार्यकर्ते आमने सामने. शिक्षक मतदारसंघाच्या उमेदवारी अर्ज भरण्यावेळी गोंधळ. नाशिकमध्ये शिउबाठा आणि शिवसेनेच्या कार्यकर्त्यांकडून घोषणाबाजी. नाशिकमध्ये हा गोंधळ झाल्याचं पाहायला मिळतंय. शिउबाठा आणि शिवसेनेचे कार्यकर्ते पुन्हा एकदा आमने सामने आले. शिक्षक मतदारसंघाच्या उमेदवारी अर्ज भरतेवेळी हा गोंधळ झालाय. शिउबाठा आणि शिवसेनेच्या कार्यकर्त्यांकडून यावेळेला जोरदार घोषणाबाजी देखील करण्यात आली.
किशोर भाऊ तुम आगे बढ़ो,
आपण या संदर्भात अधिक माहिती घेऊया. आमचे नाशिकचे प्रतिनिधी किरण गोटूर आत्ता माझ्यासोबत आहेत. किरण, काय नेमका हा प्रकार होता आणि कशा पद्धतीनं त्या ठिकाणी आता आत्ताची स्थिती नेमकी काय आहे?
आता जी परिस्थिती आहे ती निवळलेली आहे. खरं तर नाशिक विभाग शिक्षक मतदारसंघासाठी उमेदवारी अर्ज दाखल करण्याचा आज अखेरचा दिवस होता आणि त्यामुळेच शिवसेना उद्धव ठाकरे गट आणि शिवसेना एकनाथ शिंदे गट या दोन्ही पक्षातील नेते आणि कार्यकर्ते आज नाशिकच्या विभागीय कार्यालयामध्ये दाखल झालेले होते आणि त्या दरम्यान हे संपूर्ण जे आहे ते गोंधळाची परिस्थिती जे निर्माण झाली.
जी जी
एकमेकांसमोर आल्यानंतर कार्यकर्त्यांनी मोठ्या प्रमाणात घोषणाबाजी केली आणि या संपूर्ण घोषणाबाजी दरम्यान नाशिकचे पालकमंत्री दादा भुसे, त्याच पद्धतीने भाऊसाहेब चौधरी असे मोठे नेते सुद्धा त्यावेळी जे आहेत उपस्थित होते.
जी जी
खरं तर शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे जे आहेत उमेदवार संदीप घुबे यांनी आपलं जे उमेदवारी अर्ज दाखल करून बाहेर येत होते आणि त्याच वेळेस एकनाथ शिंदे गटाचे नेते हे जे आहेत उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी आतमध्ये जात होते आणि त्यावेळेस ही संपूर्णपणे खरं तर घटना घडलेली आहे.
जी
या सगळ्या घोषणाबाजीनंतर जो इथली परिस्थिती आहे तो तणावाची निर्माण झालेली होती, पण वेळीच पोलिसांनी हा याच्यात हस्तक्षेप करून एक गटाला बाहेर काढल्यानंतर ही संपूर्ण परिस्थिती आता निवळल्याचं आपल्याला बघायला मिळतंय.
नक्कीच धन्यवाद किरण, आपण दिलेल्या या विस्तृत माहितीनंतर.